आपण ज्या ठिकाणी जन्माला येतो, लहानाचे मोठे होतो, पण आपणच आपल्या जवळच्या वास्तू मंदिरांबाबत अपरिचित असतो किंवा जाण्याचा, भेट देण्याचा योग आलेला नसतो. अशाच मंदिरामध्ये आज आपण जाणार आहोत. आपण गेल्या व्हिडिओमध्ये जुना वाडा गाव पाहिला. आज त्याच गावाजवळच्या शंभू आणि गडूबाईच्या मंदिराला भेट देण्यास जाणार आहोत. आपला खेड तालुका निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. याच तालुक्यातील ही अजून दोन स्थळे. शंभू मंदिर हे खेडपासून पश्चिमेस बावीस ते तेवीस किलोमीटर असून तेथे जाताना आपल्याला राजगुरुनगर, पांगरी, चास ही गावे लागतात. भीमा नदीच्या किनाऱ्यावरून जात असताना आपल्याला निसर्ग सौंदर्याचा अनुभव येतो. आम्ही वाडामार्गे शंभू मंदिराकडे निघालो. रस्त्यामध्ये दुतर्फा असणारी वडाची विस्तीर्ण झाडे आकाशाकडे झेपावली होती. वडाच्या पारंब्याला मात्र जमिनीची ओढ लागली होती. त्या जमिनीपर्यंत आलेल्या पारंब्याला पाहून मला मात्र पारंबीचा झोका आठवला. तुम्ही कधी घेतला आहे का पारंबीचा झोका? हा प्रवास अनुभवताना चासकमान धरण, त्याचा विस्तीर्ण पसरलेला जलाशय आपल्या सोबतीला असतो. या प्रवासात आपल्याला रानमेव्याचा आस्वाद घेण्यास मिळेल. असाच ऊन सावल्यांचा लपंडाव पाहत आपण शंभू मंदिराच्या पायथ्याला कधी येऊन पोचतो हे समजतच नाही. बीबी गावची गुंडाळवाडी, बुरसेवाडी येथे हे मंदिर आहे. शिवशंभू मन महादेव मंदिराच्या पायथ्याला मंदिराकडे जाणारी कमान दिसते. मंदिर हे डोंगरावर असून अर्ध्यापर्यंतचा रस्ता हा आपल्याला पायरी मार्ग आणि पुढे पायवाट आहे.
मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला चार नंदी पाहायला मिळतात. गाभाऱ्यामध्ये चार शिवलिंग आहेत. मंदिराचा सभामंडप जुन्या लाकडी बांधकामात पाहायला मिळतो. मंदिर हे डोंगराच्या मध्यभागी असून येथील परिसर अगदी निसर्गरम्य आहे. मंदिरात प्रवेश करताच डोंगर चढताना पायाला आलेला थकवा केव्हाच निघून जातो. आज बऱ्याच वर्षांनी आमची पावले इकडे वळली होती. वाडामार्गे भीमाशंकरला जाताना हे मंदिर आपल्या नजरेस पडते. तुम्हाला ट्रेकिंगची आवड असेल किंवा निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घ्यायचा असेल आणि तुम्ही शंभू महादेवाचे भक्त असाल तर नक्कीच या मंदिराला भेट द्या. पावसाळ्याच्या दिवसात तर सौंदर्याने नटलेला अप्रतिम परिसर तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
वाळू बावरती आळू दुष्पर गौरा जय जय. विदैत्य सागर मंथन केले, तामाजी औषध हलाहल केले, कूपन कृष्ण प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू बावरती. बीबीच्या पोटवाड्या आहेत त्या.
कोणत्या पोटवाड्या आहेत?
बुरशेवाडी, गुंडाळवाडी, इकडं बीबी गाव.
बर.
बीबी गाव तर संपूर्ण पाण्यात गेले.
चाच का मग?
हा, हे समोर धरण दिसतं हेच, याच्यातच सगळं गेलं ते.
थोडा वेळ येथे विश्रांती घेऊन आम्ही वाडा गावात प्रवेश केला. वाडा गावात प्रवेश करताच जुना वाडा आमच्या डोळ्यासमोर पुन्हा आला. काही दिवसांपूर्वीच आम्ही जुना वाडाला भेट दिली होती. त्याचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती नक्की पहा. धरणाच्या पाण्याखाली गेलेलं गाव आणि लोकांच्या मनात दाटलेल्या आठवणी या त्या व्हिडिओमध्ये टिपलेल्या आहेत. वाडा गावामध्ये भीमाशंकर मंदिराचे दर्शन आम्ही घेतले. हे मंदिर अतिशय सुंदर असून ते सहजपणे आपल्या नजरेस पडते.
महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. वाडा गावामधूनच उजव्या बाजूस एक छोटासा रस्ता जातो. हा रस्ता आपल्याला गडदूबाई मंदिराकडे घेऊन जातो. गावामधून तीन ते चार किलोमीटर अंतरावर असणारं हे गडदू देवीचं मंदिर डोंगरावर आहे. डोंगरावर वेडीवाकडी वळणे घेऊन घाट चढताना आपलं मन प्रसन्न होऊन जातं. उंच कपारीमध्ये गडदूबाई देवीचे मंदिर असून समोर वाघाचे दगडामध्ये कोरलेले शिल्प दिसते. मंदिराच्या समोर चाफ्याचे झाड नजरेस पडते. त्या चाफ्याचा सुगंध मंदिराचा परिसर दरवळून टाकत होता. त्यातीलच काहीशी फुले उंजळीमध्ये जमा करून मी त्यांचा दीर्घ सुगंध घेतला. फुलांची उधळण करत येथील वातावरणात मी नकळत हरवून गेले. पावसाळ्यात या ठिकाणी डोंगरावरून पडणारे पावसाचे पाणी धबधब्यांच्या रूपाने मंदिरावर पडते. धबधब्यांचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही या निसर्गरम्य ठिकाणी येऊ शकता. पावसाळ्यात धबधब्यांचे विलोभनीय दृश्य अनुभवायचे असेल तर गडदुबाई मंदिराला तुम्ही नक्कीच भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, कारण तुमचे लाईक्स, कमेंट, शेअर्स आम्हाला प्रोत्साहित करत असतात.